कोरपना येथील ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बांबोडे हे मुख्यालय हजर राहत नाहीत आणि रुग्णांना सेवा देत नाहीत. याकरिता तालुका काँग्रेस कमिटी कोरपणाकडून ग्रामीण रुग्णालयसमोर दिनांक सत्तावीस जानेवारीला धरणे आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बांबोडे हे दिनांक दहा मे दोन हजार तेवीसपासून ग्रामीण रुग्णालय कोरपणा येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून रुजू झालेत, परंतु तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी कधीही रुग्णाला सेवा दिलेली नाही किंवा कधीही ओ पी डी चालवली नाही. ते हप्त्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा येऊन ऑफिसमध्ये बसून ऑफिसचे काम करून राजुरा निघून जातात. डॉक्टर बांबोडे हे बालरोग तज्ज्ञ असून त्यांनी कधीही बालरुग्णांना सेवा दिलेली नाही. त्यामुळे कोरपणा तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून येथील गोरगरीब रुग्णांना अतिशय त्रास होतो. या आंदोलनाला कोरपणा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बांबोडे यांनी काही तासातच आंदोलनस्थळी स्वतः येऊन चर्चा केली व लेखी स्वरूपात आंदोलन करताना लिहून दिले, समोर अशी दिरंगाई केल्या जाणार नाही. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी तूर्तास आंदोलन मागे घेतले.
याच्या अगोदर आपण अं, दोनदा मी डॉक्टर साहेबाशी स्वतः बोललो. डॉक्टर साहेबाला मी एक दोन वेळा रागाय आलो, आमचा नितीनही बोलला. त्याच्यानंतर अं, सुभाष भाऊच्या मार्फतीने आम्ही डॉक्टर साहेबाशी बोललो की बा इथं तुम्ही सेवा बरोबर द्यावं. तर अं, डॉक्टर साहेबांनी फक्त होवर टाळलं आणि कधी पूर्ण अं, हे केलं नाही. मी काय म्हणतो बा, प्रत्येक डॉक्टर प्रत्येक गोष्टीमध्ये निष्णात राहत नाही, बरोबर आहे. जसं तुम्ही चाइल्ड स्पेशलिस्ट आहे, डॉक्टर जीवने साहेब हार्ट स्पेशलिस्ट आहे, बाकी आता अं, आता साहेब कोणते ते कुठल्या तरी याच्यात आहे. तर मग ज्या द- म- म- म्हणजे जो पेशंट जसा आला त्या पेशंटला त्याच डॉक्टरनं चेकअप करावं अशी अनुमती तुम्ही द्यावं, अशी माझी विनंती आहे. की आता तो डॉक्टर आला, त्याचं जर त्या पेशंटचं काम जर येतच निपटत असेल तर त्याला अं, राजुरा किंवा चंद्रपूर पाठवणं योग्य नाही. गरीब माणसाला चंद्रपूर, आता समजा येतं हार्टचा पेशंट आला, जीवने डॉक्टर येतं समोर राहते, त्याला जर समजत असेल तर तुम्ही जर आता मिथिलेश कुमारची ड्युटी असेल किंवा तुमची ड्युटी असेल आणि त्याला जर म्हटलं का बा नाही ब- ब- आता ड्युटीवर नाही आहे आणि तुम्ही जर पेशंट पाठवून दिला त्या पेशंटचे हाल होईल, त्याच्यावर पैसे राहत नाही खिशात, डिझेलला पैसे राहत नाही. म्हणून ज्या ज- याचा पेशंट येईल त्यांनी तपास, मग बालरोग तज्ञ असेल आणि जीवने डॉक्टरची ड्युटी असेल तर तुम्ही प- केलं पाहिजे. मग अशी सुविधा एकमेकांना एकमेकांना तुम्ही त- करून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला संतोष वाटेल. म्हणजे आलेला पेशंट बा झाला बा, याच्या याचा ॲडजस्ट होईल बा, अशी आम- आमची मनीषा आहे. आम्हाला तुमच्या बद्दल काही वैयक्तिक आ- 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 हेवा दावा नाही, काही नाही. आमची इच्छा आहे तुम्ही हेडक्वार्टरला राहा. आता हेडक्वार्टरला राहताना तुम्हाला काही घरचे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला घरी जावं लागत असेल, त्या गोष्टीसाठी प- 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 सूट आहे, जाच लागते. घरचे काम आहे, तुमचा तिथचा दवाखाना आहे, ते मग पान ज्या दिवशी ड्युटी तुमची राहत नाही त्या दिवशी तुम्ही बघू शकता तो दवाखाना, त्याबद्दल तर हे काही नाही. पण तुम्ही थोडंसं कसं प्रशासन आहे ते प्रशासन हे झालं पाहिजे. आता मी असं काही ऐकलं का इथं जे कर्मचारी राहतात त्यांचे चार चार महिने पगार नाही, सहा सहा महिने पगार नाही. कंत्राटी कर्मचारी आहेत ते बिचारे परेशान आहे, त्यांच्यासाठी कुठेतरी पाठपुरावा करा तुम्ही. त्याचा मालिक कोण आहे? अहो तुमच्या प्रायव्हेट प्रॅक्टिस चालते, तुमचं पोट भरते, पण ते तर काम करणार आहे, त्याचं पोट कसं भरणार आहे? तर म्हणून या साऱ्या गोष्टीचं तुम्ही नियोजन करा, तुम्ही विचार करावा. आणि आम्ही आज तुम्ही इथं स्वतः आले, आम्ही त्याचा विचार करून पोलीस विभागाला आम्ही त्याचा विचार करून आम्ही यावेळेस तुमचा विचार करून आम्ही आज हे आंदोलन सर्वांच्या साक्षीने मागे घेतो.